नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेला आहो चांदूर या गावामध्ये. या गावाचे आमचे शेतकरी आहेत शौकत आबा. यांनी सोयाबीनची रिसर्च व्हरायटी लावलेली आहे. व्हरायटी खूप सुंदर अशी बसलेली आहे.
बेजा माल आहे ना आबा हो. माल लागेल आहे ना.
तुम्ही पाहू शकता सोयाबीनला माल वगैरे खूप छान प्रकारे लागलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
आपल्याला वाट पाहिजे फक्त पाण्याची.
आणि विशेष म्हणजे ही व्हरायटी अजून पण हिरवी आहे.
बस बस बस. मारून घ्या.
अजून ही व्हेरायटीला जवळपास 110-120 दिवसाची ही व्हेरायटी आहे. तुम्ही पाहू शकता या झाडामध्ये अजून पण ग्रीनरी कायम आहे. त्यामुळे या व्हेरायटीला जो काही माल सध्या परिस्थितीमध्ये आहे तो पूर्णपणे परिपक्व होणार आहे.
आबा त्या कोपऱ्यावर झाड आहेत.
तुम्ही पाहू शकता माल,
पेंड्या लोक.
पहा माल किती छान लागलेला आहे. धन्यवाद.